यार, सक्सेस के पीछे मत भागो, काबिल बनो, सक्सेस तुम्हारे पीछे झक मार के आएगी. हा थ्री इडियट्समधील डायलॉग छावाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या बाबतीत एकदम खरा ठरलाय. त्यांनी दिग्दर्शित केलेला छावा चित्रपट थिएटर्समध्ये तुफान गाजतोय. प्रत्येकाच्या रिव्ह्यूमध्ये फक्त एकच आहे, ग्रेट मूवी. अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी याशिवाय हा चित्रपट तुम्ही पाहू शकणार नाही. शंभूराजांना या चित्रपटातून न्याय मिळालाय अशा आशयाच्या रेटिंगचा पाऊस पडतोय. विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या ॲक्टिंगचं जगभर कौतुकही होतंय. पण ही भट्टी जमवणारे आहेत लक्ष्मण उतेकर. यांचा इथपर्यंतचा प्रवास तुम्हाला माहिती आहे का? ते डायरेक्ट दिग्दर्शन क्षेत्रात उतरलेत का? तर तसं नाहीये. मग कशी आहे त्यांची ही चित्रपट क्षेत्राच्या आधीची आणि नंतरची लाईफ जर्नी? त्यांनी कोणकोणत्या आव्हानांना तोंड दिलं? आज आपल्या समोर छावाचे दिग्दर्शक म्हणून उभे असलेले लक्ष्मण उतेकर त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात कसे होते? चला हाच प्रेरणादायी प्रवास पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. एके दिवशी बीएमसीने माझी गाडी जप्त केली. मला वडापाव विकण्याचा खूप कंटाळा आला होता, म्हणून मी अच्छा हुआ असं म्हणत होतो, पण तरीही अजूनही मी वडापाव मात्र चांगला बनवतो, असं हसतच मिमी चित्रपटाविषयीच्या एका इंटरव्ह्यूमध्ये लक्ष्मण उतेकरांनी सांगितलं होतं. अर्थातच म्हणजेच ते मुंबईत वडापाव विकायचे, पण ते लहानाचे मोठे मुंबईतच झाले होते का? तर नाही. त्यांनी सुरुवातीला काय काम केलं, ते कुठून आले आणि मुंबईत कसे सेटल झाले, एकदा सविस्तर पाहूया. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एका खेडेगावातील रहिवासी असलेले उतेकर यांनी डिअर जिंदगी, इंग्लिश विंग्लिश आणि हिंदी मीडियम यांसारख्या चित्रपटांमध्ये सिनेमॅटोग्राफर म्हणून कामही केलंय. पण सुरुवातीचा त्यांचा प्रवास हा खूप खडतर होता. ते जेव्हा फक्त 4 वर्षाचे होते तेव्हा त्यांचे आई-बाबा आणि गाव सोडून त्यांना मुंबईला यावं लागलं. त्यांनी मुंबईत येऊन वडापाव विकायला सुरुवात केली. जेव्हा बीएमसीने त्यांची वडापावची गाडी जप्त केली तेव्हा काही दिवसांनी त्यांनी न्यूजपेपरमध्ये एक जाहिरात पाहिली, ज्यामध्ये माहीम येथील एका एडिटिंग स्टुडिओमध्ये सफाई कामगाराची आवश्यकता होती. म्हणून ते तिथे गेले आणि त्यांना ती नोकरीही मिळाली. तिथे त्यांनी टॉयलेटही साफ करायचं काम केलं. त्यांना ते स्टुडिओचं जीवन, एडिटिंग रूम, कॅमेरा क्रू आणि जेवण आवडू लागलं. हळूहळू ते कॅमेरा अटेंडंट झाले, नंतर मेन कॅमेरा अटेंडंट झाले, सहाय्यक कॅमेरामन आणि नंतर कॅमेरामन. ते कधी कॉलेजलाही गेले नाहीत. त्यांचं आयुष्यच हे त्यांच्यासाठी सर्वात मोठं शिक्षण होतं असं ते सांगतात. त्यांनी गणेश विसर्जनातूनही पैसे कमावले. पैसेवाले लोग आते और पानी में नहीं जाते थे, म्हणून ते मला त्यांचं गणेश विसर्जन करण्यासाठी पैसे देत असत, असंही त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय. त्या काळात मी वडापाव अगदी मनापासून बनवायचो आणि लोकांना ते खूप आवडायचे. आताही मी अगदी मनापासून चित्रपट बनवतो आणि लोकांना हेही खूप आवडतात.
या एका वाक्यात त्यांनी त्यांच्या आयुष्याचा प्रवासच सांगून टाकलाय. आता ॲज अ सिनेमॅटोग्राफर त्यांना त्यांचा पहिला चित्रपट कसा मिळाला, तर ते जेव्हा एडिटिंग स्टुडिओमध्ये काम करत होते तेव्हा त्या स्टुडिओकडे कॅमेरा अटेंडंट नव्हते. मुख्य कॅमेरामन काही कारणास्तव उपस्थित नव्हते, म्हणून मालक आशिष जैन हे उतेकर यांना उद्देशून म्हणाले, अरे ये बेटा है ना, इसको लेके जाओ. तो त्यांचा शूटिंगचा पहिला दिवस होता. ब्रेक दरम्यान त्यांनी बुफे टेबल पाहिलं. तिथल्या वेगवेगळ्या व्हरायटीचे पदार्थ, चिकन, मिठाई, कोल्ड्रिंक्स त्यांनी बघितलं. त्यांना वाटलं की हे खूप छान आहे आणि त्यांना हे करत राहायला हवं. ते कॅमेरा अटेंडंट म्हणून शूटिंगला जाऊ लागले. एकदा त्यांनी अँथनी डिसुजाचा प्रोमो दिग्दर्शित केला होता. त्यांनी नंतर ब्लूचे दिग्दर्शनही केलं होतं. त्यांनी उतेकर यांना राजस्थानमध्ये एका म्युझिक व्हिडिओच्या शूटिंगसाठी पहिला ब्रेक दिला. सुभाष घईंनी तो म्युझिक व्हिडिओ पाहिला आणि उतेकर यांना खन्ना अँड अय्यर नावाच्या मुक्ता आर्ट्स चित्रपटाच्या शूटिंगसाठी बोलावलं. पुढे उतेकर यांनी तो ॲज अ DOP म्हणून शूट केला. त्यानंतर लगेचच टोनी हे ब्लूचे दिग्दर्शन करत होते, म्हणून त्यांनी उतेकरांना तो चित्रपट करण्यासाठी बोलावलं. ब्लू हा त्यांच्यासाठी एक मोठा चान्स होता. अक्षय कुमार, संजय दत्त, लारा दत्त आणि जायद खान यांच्यासोबत हा एक मोठा चित्रपट होता. त्यांनी त्यांच्यावर खूप मेहनतही घेतली. ब्लू हा चित्रपट फ्लॉप गेला, पण त्यामुळे लक्ष्मण उतेकरांना मात्र त्याचा चांगलाच फायदा झाला. त्यानंतर त्यांनी इंग्लिश विंग्लिश, डिअर जिंदगी, हिंदी मीडियम, 102 not out यांसारखे चांगले चित्रपट शूट करायलाही मिळाले. त्यांनी आवडीने सिनेमॅटोग्राफी केली, पण काही क्षणानंतर त्यांना जाणवलं की आता सिनेमॅटोग्राफी बस झाली, काहीतरी वेगळं ट्राय करायला हवं. त्यांना जाणवलं की ते कथाही चांगल्या प्रकारे सांगू शकतात, म्हणून त्यांनी दिग्दर्शन करायला सुरुवात केली. त्यांचा दिग्दर्शन म्हणून पहिला चित्रपट टपाल हा होता, जो एक मराठी चित्रपट होता. त्यांनी ते केलं कारण मराठी त्यांची मातृभाषा होती आणि चित्रपट त्यांच्या गावाशी कनेक्टेड होता. त्यामुळे चित्रपटाची भाषा, संस्कृती, चव ही त्यांना माहिती होती. त्यांनी ते आयुष्य जगलेलं होतं, त्यामुळे चित्रपटात स्वतःला व्यक्त करणं खूप सोपं होतं असं ते सांगतात. लोकांना हा चित्रपट आवडला आणि त्याला पुरस्कारही मिळाले. त्यानंतर त्यांनी लालबागची राणी हा दुसरा मराठी चित्रपट दिग्दर्शित केला. हळूहळू दिग्दर्शनात जम बसू लागल्यानंतर त्यांनी 2019 मध्ये कार्तिक आर्यन आणि कृती सेनन यांची भूमिका असलेला रॉमकॉम लुकाछुपी याद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक म्हणून पाऊलही ठेवलं, ज्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि व्यावसायिक यशही मिळालं. 2021 मध्ये त्यांनी मिमी हा चित्रपट दिग्दर्शित केला, ज्यामध्ये कृती सेनन हे मुख्य भूमिकेत होती, जो कोविड-19 साथीमुळे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला आणि त्याला सकारात्मक समीक्षकांचा प्रतिसादही मिळाला. 2025 मध्ये उतेकर यांनी त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठ्या प्रकल्पांपैकी एक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक महाकाव्य छावा हाती घेतलं. शिवाजी सावंत यांच्या छावा या मराठी कादंबरीचे रूपांतर असलेल्या चित्रपटात Vicky Kaushal याच्यासोबत रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांची प्रमुख भूमिका आहे. हा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झाला आणि त्यात AR Rahman यांनी म्युझिकही दिलंय. त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि भव्यता लक्षात घेता Chhava या चित्रपटाने मोठ्या प्रमाणात निर्मिती हाताळण्यास सक्षम असलेले उत्तम चित्रपट दिग्दर्शक म्हणून उतेकरांची प्रतिष्ठा मजबूत केली. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत उतेकर यांना त्यांच्या कथाकथन आणि दिग्दर्शनासाठी ओळखलं जातं. 2022मध्ये आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कारामध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट कथेसाठी नामांकनही मिळालं होतं आणि 2021मध्ये इंडियन टेलिव्हिजन अकादमी पुरस्कारांमध्ये त्यांना OTT पुरस्कारही मिळाला. चिकाटी आणि सतत शिकण्याच्या माध्यमातून उतेकर यांनी त्यांचे कौशल्य वाढवलं आणि पडद्यामागील भूमिकांपासून अगदी चित्रपट निर्मितीमध्ये अधिक मुख्य पदांवर स्थलांतरित झाले. त्यांच्या सुरुवातीच्या अनुभवांनी त्यांच्या मनात चित्रपट निर्मितीच्या प्रत्येक पैलूबद्दल खोलवरची जाणीव निर्माण केली आणि भारतीय चित्रपट उद्योगात दिग्दर्शक आणि छायांकनकार म्हणून त्यांच्या दिग्दर्शन दृष्टिकोनाला आकार दिला. लक्ष्मण उतेकरांच्या सिनेमासारख्याच असणाऱ्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचे कोणते कोणते चित्रपट अजूनपर्यंत तुम्ही पाहिले आणि त्यांचा Chhava हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर तो आपल्या परिवारासोबत नक्की एकदा चित्रपटगृहात जाऊन बघा आणि त्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.